मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा आणि अक्षय प्रेमाने स्विमिंग टँकमध्ये पोहत असतात आणि एकमेकांच्या जवळ प्रेमाने एकटक नजरेने बघत असतात. तेवढ्यात आता इकडे जान्हवी आणि आनंद रेवा तिकडून मोबाईल घेऊन येत असल्याचे बघते. जान्हवी म्हणते की रेवा आली, रेवा आली आणि पटकन आनंद आता अक्षयला सांगतो आणि लगेच आनंद एक मोठी खेळणी आता रमाकडे फेकतो. तेव्हा रमा ती खेळणी आता तिच्या डोक्यात घालते. तर इकडे अक्षयसुद्धा आता दोन ट्यूब्स हातात घेऊन अरे मला वाचवा, मी बुडालो असे म्हणत थोडासा दुसरीकडे जातो. तर लगेचच रेवा अक्षयला बघते आणि आता जान्हवी आनंद पळतच अक्षयला म्हणते की अक्षय चल बाहेर ये लवकर. आणि आता रेवाला सुद्धा जान्हवीने पकडलेले असते. इकडे आता रमाने ती खेळणी डोक्याच्या आड धरलेली असते आणि रमा ही एका बाजूला लपलेली असते. इकडे आता आनंद हा अक्षयला बाहेर काढतो. आनंद हा अक्षयला बाहेर काढताच लगेच म्हणतो थंडी वाजली आणि अक्षयच्या डोक्यावर टॉवेल टाकतो आणि रेवा आता अक्षयला त्याच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. त्यानंतर पळतच आनंद आणि जान्हवी रमाकडे येतात. तेव्हा आता जान्हवी आणि आनंद रमाला बाहेर काढतात. इकडे आता आई आजीने शशिकांतला आणि रमाकांतला दोघांनाही बोलावलेले असते. आई आजी म्हणते की शशिकांत आणि रमाकांत, तुम्ही दोघेही माझी वेगवेगळी मुले आहात. शशिकांतने आजपर्यंत माझा बिझनेस सांभाळला आहे. तर आता आई आजी म्हणते की अजूनही त्याने बऱ्याच गोष्टी सांभाळल्या आहेत, पण रमाकांत तू मात्र एकदमच वीक आहेस आणि तू फक्त बागेतल्या गोष्टी सांभाळल्या. तर शशिकांत हसू लागतो. आई आजी म्हणते की मला काय सांगायचं, थोडक्यात रमाकांत तुला मुलं आहेत आणि आता त्यांनाही मुलं होणार आहेत. शशिकांतला सुद्धा मुलं आहेत, मला नातवंड आहेत आणि आता आपलं कुटुंब मोठं होत चाललंय. तर आई आजी म्हणते की मला वाटतंय की आपण आता प्रॉपर्टी असेल किंवा काही गोष्टी असेल त्याचा आता आपण विचार करायला हवा. आई आजी म्हणते की आता मुद्दाम इथे कुणी नाही म्हणून मी हा विषय घेते, कारण आता माझे किती दिवस राहिले. तेव्हा रमाकांत म्हणतो की आई अशी का बोलतेस तू, सगळ्यांनाच एक दिवस जायचं आहे, मग आत्ता हा विषय का? तर शशिकांत म्हणतो की अगदी बरोबर बोलतेस आई तू. इकडे आता रेवा अक्षयला रूममध्ये आणते आणि म्हणते की आता अक्षय, आता आपल्याला आपला बाळाचा विचार करायला हवा, तेव्हा मला तू डेटवर घेऊन जाशील का? तर अक्षय म्हणतो हो हो. रेवा म्हणते की अक्षय मला खूप गिल्टही वाटतंय, पण मी तुझ्या आता आयुष्यात येणार आहे, तेव्हा तू पाठीमागचं सगळं विसरून जा अक्षय. रेवा म्हणते अक्षय तो काळ आठव ना, ज्या काळी तू मला भेटण्यासाठी किती धडपड करायचा. अक्षय म्हणतो हो हो आठवलं. रेवा म्हणते की तेव्हा अक्षय आता आपण आपल्या बाळासाठी एकत्र यायला हवं. तर अक्षय म्हणतो मला खूप थंडी वाजते, मी स्वेटर घालून येतो. तर रेवा हसतच म्हणते ओके. अक्षय गेल्यानंतर रेवा विचार करते की आज मी अशी रेडी होणार आहे ना की अक्षय माझ्या प्रेमात पडलाच पाहिजे.
इकडे आता आई आजी म्हणते की तुम्हाला दोघांना काही अपेक्षा आहेत का? तर रमाकांत म्हणतो नाही. शशिकांत म्हणतो की त्याच्या काय अपेक्षा असणार आहे, त्याला 4-5 रोपं आणि 3-4 कुंड्या दे. तर आई आजी म्हणते शशिकांत मी त्याला बोलते ना. तर रमाकांत म्हणतो की नाही आई, माझ्या काहीच अपेक्षा नाही आहेत. रमाकांत म्हणतो की माझी काहीच अपेक्षा नाही, पण माझ्या लेकाला आणि लेकीला तिचे हक्क मिळावेत. रमाकांत लगेचच तेथून निघून जातो. तर आई आजी म्हणते की अरे रमाकांत, तर शशिकांत म्हणतो बघितलं का आई, त्याच्या काहीच अपेक्षा नाहीत. तर आई आजी म्हणते बघते ना आता मी काय करायचे ते. इकडे आता अक्षय हा डेटवर जाण्यासाठी भरजरी जॅकेट कोट वगैरे घालून रेडी झालेला असतो. त्यानंतर तेवढ्यात रमा तिथे येते आणि गुलाबाचे फूल हे अक्षयच्या कोटच्या खिशाला लावते आणि म्हणते की छान दिसताय तुम्ही. तर अक्षय म्हणतो की खरं तर मी तिच्यासोबत तिकडे जातोय, पण तू माझ्यासोबत असायला हवी होतीस. रमा म्हणते मी तर तुमच्या आजूबाजूला असणारच आहे, पण आज तुम्हाला त्या रेवाचं मन जिंकावंच लागणार आहे. अक्षय म्हणतो मी प्रयत्न करतो, पण ती फार लबाडबाई आहे. त्यानंतर प्रेमाने आता रमा तिच्या काजळाचा टिक्का अक्षयच्या गालाला लावते. तर आता इकडे अक्षय हा आता तिथून निघून रेवाच्या रूममध्ये जायला निघतो. तर प्रेमाने रमा अक्षयकडे बघते. इकडे आता रेवा तिच्या रूममध्ये खूप छानसा सुंदर ड्रेस घालून नटून थटून तयार झालेली असते. परफ्यूम मारत रेवा म्हणते की यस कम इन. तर अक्षय तिथे येतो आणि त्याच्या कोटचे ते गुलाबाचे फूल काढतो. तेव्हा रेवा लगेच हात पुढे करतोय. तर लगेच अक्षय त्याचा स्मेल घेऊन पुन्हा ते फूल आपल्या खिशाला लावतो. रेवाकडे बघत अक्षय विचार करतो की रेवा आता सगळं खरं बाहेर येईल आणि आता अक्षय हा रेवासोबत तिला डेटवर घेऊन जातो. इकडे आता रमा देवाला प्रार्थना करून हात जोडते आणि म्हणते की देवा, जे काही आहे ते आजच खरं कळू दे आणि हे जे काही चाललंय ते आजच सगळं संपू दे. इकडे आता अक्षय हा रेवाला डेटवर घेऊन येतो आणि बसण्यासाठी खुर्ची देतो. तर रेवा आणि अक्षय खाली बसतात. त्यानंतर आता अक्षय इकडे तिकडे बघू लागतो. जान्हवी आणि आनंदसुद्धा शेजारी टेबलवर बसलेले असतात. तर रेवा म्हणते अक्षय इकडे तिकडे काय बघतो? तर अक्षय म्हणतो डेकोरेशन. तर इकडे रेवा अक्षयला म्हणते की अक्षय माझ्या डोळ्यात बघ. तर अक्षय म्हणतो काही गेलंय का डोळ्यात? तर रेवा म्हणते की अक्षय प्रत्येक शब्दाचा शब्दानुशः अर्थच काढला पाहिजे का? रेवा म्हणते की अक्षय थोडं रोमॅन्टिक हो ना. तर अक्षय म्हणतो हो हो, काय हे ना आयुष्यात तू आल्यापासून रोमॅन्टिक शब्दाचा अर्थच विसरलोय मी. इकडे आता जान्हवी आनंदला म्हणते काय कुठे राहिली रमा? तर आनंद म्हणतो अरे यार रमा तू लवकर ये. तर लगेचच रमा गॉगल आणि टोपी घालून तिकडे येऊ लागते. तर अक्षय रमाला बघतो आणि मोठ्याने ओरडतो. तर लगेचच रेवा म्हणते काय झालं अक्षय? इकडे आता रमा पटकन शेजारच्या टेबलवर रेवाला पाठमोरी होऊन बसते आणि अक्षयला कॉल करते आणि वेल्डन करते. त्यानंतर आता लगेचच वेटर हे रेवाची ऑर्डर घेऊन येतो आणि त्यामध्ये रेवाने ड्रिंक्स मागवलेली असते. रेवा म्हणते, हे तुझ्यासाठी. त्यानंतर आता अक्षय रेवाचे ड्रिंकचे ग्लास भरवतो, तर रेवा ही ड्रिंक्स घेऊ लागते आणि अक्षय आता रेवाकडे बघत असतो. तर आता ड्रिंक्स करत असताना अचानक रेवाला आठवण येते आणि रेवा म्हणते की अक्षय, आपल्या बाळासाठी, त्याच्या स्वास्थ्यासाठी हे बरोबर नाही. तर अक्षय डोक्याला हात लावतो आणि अक्षय विचार करतो की रेवा तर विसरलीच होती, पण पुन्हा तिने सावरून घेतलं. रेवा म्हणते की अक्षय, पण तू माझ्या ग्लासमध्ये वाईन का ओतलीस? तर अक्षय म्हणतो, I am sorry, पण माझ्या लक्षातच नव्हतं. रेवा म्हणते, अक्षय, आपल्या बाळासाठी आपल्याला काही गोष्टी पाळाव्याच लागतील. तर लगेच इकडे रमा ती ऐकून तोंड वेडेवाकडे करते. अक्षय म्हणतो, खरं सांगू का रेवा, तू मला अगोदरपासूनच आवडली होती, पण त्यानंतर काही गोष्टी घडल्या, रमा आली. तर अक्षय म्हणतो, त्या रमानेच माझी वाट लावली. अक्षय म्हणतो, त्यानंतर बेशुद्ध असताना अशा काही गोष्टी घडल्या ना, त्यानंतर मला तू जास्तच आवडायला लागली रेवा. अक्षय म्हणतो, रमा मला खूप त्रास देते, पण आपलं नातं खरंच खूप सॉलिड आहे. अक्षय म्हणतो की रेवा, आता तुझ्या पोटात बाळ आहे. त्या बाळामुळे आपल्यामध्ये खरंच पाहिजे तसं नातं निर्माण नाही होत ना रेवा. रेवा म्हणते की अक्षय, कॉम्प्लिकेशन्स तर आहेतच, पण त्यामुळे आपल्याला दोघांना एकमेकांसोबत बोलता यायला हवं. म्हणूनच आपण काही गोष्टी एकमेकांसोबत बोलाव्यात आणि शेअर कराव्यात. तर अक्षय म्हणतो, एक्झॅक्टली बरोबर रेवा. आणि लगेचच तिथे म्युझिकला सुरुवात होते. तर जान्हवी म्हणते की अय्या, म्युझिक आणि डान्स. तर आनंद म्हणतो, येस. तर लगेच रेवा ही अक्षयला डान्स करण्यासाठी बोलावते. जान्हवी म्हणते की चल बेबी, आपण नाचूयात. तर आनंद म्हणतो की अगं थांब, त्या रेवा आणि अक्षयला नाचू देत. रेवा डान्स करत असताना अक्षयला सगळं काही फटाफट सांगेन. जान्हवी म्हणते की अरे आनंद, असं कसं होईल, म्युझिक लागले आणि जान्हवी डान्स नाही करणार का? तर लगेचच आनंद म्हणतो की पेशन्स ठेव जान्हवी. तर आता इकडे रेवा डान्स करण्यासाठी अक्षयला खूप आग्रह करते, तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आता रेवा आणि अक्षय डान्स करू लागतात. तर रेवा म्हणते की तुला काय पाहिजे अक्षय, मुलगा की मुलगी? तर अक्षय म्हणतो, मला कोणीही चालेल. तर अक्षय रेवाकडे बघत विचार करतो की ही रेवा जरा जास्तच खेळवते आणि सतत ती बाळाचा विषय काढते, त्यामुळे तिला असं वाटतं. तर लगेचच अक्षय म्हणतो की चल थोडंसं बाजूला जाऊ, इथे नारळ पडेल. तर रेवा म्हणते हो हो. आणि थोडेसे रेवा आणि अक्षय बाजूला जातात. तर रमाला आता काही ऐकू जात नसते, तेव्हा रमा लगेच तिचा मोबाईल घेते. तर आता इकडे डोक्याला हात लावत रमा विचार करते की हे एवढे लांब लांब का जात आहेत आणि फोनसुद्धा आता लांब ठेवलाय, तेव्हा मला कसं कळेल की ती बाया काय बडबडली ती. आणि रमा म्हणते की हे रेकॉर्डसुद्धा कसं होणार. त्यानंतर आता लगेच इकडे रेवा आणि अक्षय एका टेबलवर बसतात. तेव्हा अक्षय म्हणतो की मी या जगातील असा दुर्भाग्य पुरुष आहे की जो बेबी मूनमध्ये आलाय, पण त्याला त्याचा हनीमून आठवत नाहीये. तेव्हा रेवा म्हणते की कसा आठवेल अक्षय, कारण मी प्रेग्नंट नाहीये. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो.
अक्षय म्हणतो, खरंच रेवा? तर रेवा म्हणते, हो अक्षय, मी प्रेग्नंट नाही आहे, पण माझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे. तर रेवा म्हणते की मी फक्त तुझ्यासोबत नाटक करत होते. तेव्हा अक्षय म्हणतो, खरंच? आणि प्रेमाने रेवाला मिठी मारतो आणि अक्षय आता रमाकडे बघतो. तर रमाने तिच्या मोबाईलमध्ये रेवाचे ते सर्व बोलणे रेकॉर्ड करून घेतलेले असते आणि लगेचच आता अक्षय रेवाला मिठी मारत रमाला हाताने वेल डन करतो. तर आता रेवा प्रेग्नंट नसल्याचा भयानक पुरावा रेवाने तिच्या मोबाईलमध्ये कॅच केलेला असतो. तर आता रेवा प्रेग्नंट नसल्याचे सत्य रमा कसे आई आजी समोर आणते आणि मुकादमांच्या घरात मोठा धमाका उडून अक्षय आणि रमा कसे रेवाला घराच्या बाहेर काढतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.